Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
दत्ता मेघे कॉलेज ऑफ फार्मसीत दुसरे सीएसआयआर हेल्थकेअर अँड टेक्नॉलॉजी समिट भव्य संपन्न. दत्ता मेघे कॉलेज ऑफ फार्मसी आणि दत्ता मेघे institute of higher education and research यांच्या संयुक्त विद्यमानं सीएसआयआर प्रायोजित द्वितीय DMCP DMIHER Healthcare and Technology Summit 2025चं भव्य आयोजन 31 ऑक्टोबर व 1 नोव्हेंबर रोजी करण्यात आलंय. या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेमध्ये देशभरातून 540 प्रतिनिधी सहभागी झाले असून 240हून अधिक शास्त्रीय संशोधन निबंधांचं सादरीकरण करण्यात आलंय. समिटचे उद्घाटन डॉक्टर अतुल वैद्य, कुलगुरू, नागपूर यांनी केलेले आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा, प्रकुलगुरू यांनी भूषवले. यावेळी डॉक्टर ललित भूषण वाघमारे, डॉक्टर एस. एस. पटेल, डॉक्टर तृप्ती श्रीवास्तव, डॉक्टर जहीरुद्दीन काझी, डॉक्टर अनिल पेठे, डॉक्टर दीपक खोब्रागडे, डॉक्टर मनीष देशमुख, डॉक्टर सुरेंद्र अग्रवाल आणि डॉक्टर राहुल इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर अतुल वैद्य यांनी आपल्या भाषणात पारंपरिक औषधी ज्ञानाचं वैज्ञानिक प्रमाणीकरण व संयुक्त संशोधनाचं महत्त्व अधोरेखित केलंय. अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा यांनी रिव्हर्स फार्मकॉलॉजी या संकल्पनेवर प्रकाश टाकलेला आहे. या परिषदेमध्ये डॉक्टर बी दिनेश कुमार, हैदराबाद, डॉक्टर सदानंद सोनटक्के, नागपूर, डॉक्टर अनिल लिमये, गुवाहाटी, डॉक्टर शैलेंद्र गुरव, गोवा, डॉक्टर के. एस. लड्डा, मुंबई, डॉक्टर मनोज कुमार दश, जबलपूर आणि प्रोफेसर गचंद्र गालवेर यांनी व्याख्याने दिली. या सर्व मान्यवरांनी आरोग्य सेवा व तंत्रज्ञान क्षेत्रातील नाविन्यपूर्ण आणि बहुविषयक दृष्टिकोनावर विचार मांडले. कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन डॉक्टर दीपक खोब्रागडे यांनी केले. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.